नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे रायगड जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष तथा आंतरराष्ट्रीय कामगार नेते महेंद्र खरत यांनी येथील मैथिली पाटील यांच्या वडिलांची व कुटुंबी सांत्वनपर भेट घेतली मैथिली पाटील पनवेल उरण परिसरावर शोककळा पसरली अत्यंत अनपेक्षितपणे हा अपघात घडला त्यानंतर संपूर्ण देश दुःखात लोटला गेला अहमदाबाद मध्ये मृतदेहांची ओळख पटवण्याचे काम सध्या सुरू आहे अतिशय हुशार आज न्हावागावातून येऊन आपले येरवस्टच होते मला पण अपघात झाल्यानंतर समजलंय तर हे फार दुःखाचा डोंगर नुसता त्यांच्या कुटुंबियांना व आईवडलावर नाही तर संपूर्ण न्हावागाव आज न्हावागावचे आमचे सर्व माझी सर्व आजी माझे सरपंच उपसरपंच सगळे नेते मंडळी सर्व पक्ष हजर आहेत मग अख्खं गाव आणि हा परिसरच काल तुम्ही पाहि पाहिला असेल तर अगदी पनवेल उरणच्या सगळ्यांच्या स्टेटसवर तिचे फोटो होते तर अतिशय दुःखद घटना आहे हृदय द्रावक अशी घटना आहे कारण मी रोज इंटरनॅशनल मी तुम्ही धरा का वर्षातून सात आठ वेळेला मी इंटरनॅशनल असतो सतत मी विमानात आहे मी पाहतो पण अशा प्रकारचा अपघात पाहिला नाही का टेक ऑफ झाल्या झाल्या पडलाय टेक ऑफ होऊन वर जर गेला काय झालं तर आपण समजतो का त्याच्यात काय बिघाड झाला तर समजतो ती संधी तरी मिळते पण याच्यामध्ये जस्ट टेकऑफ झाल्यामुळे एवढा फ्यूल होता आणि पडलंय त्या जिथं डॉक्टर्ससाठी रेसिडेन्स होतं किंवा हॉस्टेल होतं त्याच्यावर पडलं म्हणजे संधी कोणाला त्याच्यामध्ये मिळाली नाही आणि एक आपली विभागातील एक कन्या याच्यामध्ये गेली त्यामुळे आम्ही सर्वच आपण पहिले सर्व आमदार खासदार येऊन गेले याच्यामध्ये सर्वच आम्ही त्याच्यामध्ये आणि कुटुंबियांना तर हे गावावर आणि या विभागावरच शोका पसरलेले असा आहे आणि आता त्याचं जे आहे का शेवटी त्यांनी फार प्रायोरिटीवर पंतप्रधान स्वतः उतरले आहेत अमित शहा स्वतः गृहमंत्री होऊन गेलेत गुजरातचे मुख्यमंत्री आहेत आपले मुख्यमंत्री त्यांच्या संपर्कात तर सर्व सरकारी यंत्रणा फार त्याच्यामध्ये डी एन ए टेस्ट होणं गरजेचं आहे आई आणि मामा गेल्या डी एन टेस्टचा रिझल्ट त्याच्यामध्ये काय होईल त्याच्यानंतर ती बॉडी दिली जाईल कारण तुम्हाला माहिती आहे का मृत्यदेहांची अवस्था काय आहे तर आता हे सारं क्रिटिकल आहे डी एन ए टेस्ट झाल्यानंतर ते माहिती आहे आणि अशात आता लवकरात लवकर ती बॉडी मिळावी असा प्रयत्न आहे आणि त्याआधी शंभर टक्के सरकारी यंत्रणा फार अगदी सेंट्रल टू आ, स्टेट लेवलच्या सर्व त्याच्यामध्ये आहेत आणि सर्व आपल्या मा, आपले महाराष्ट्र मुख्यमंत्री किंवा सर्व वरचे नेते संपर्कात आहेत